आणि आपण आता थेट जाणार आहोत, Randeep Surjewala पत्रकार परिषद घेत आहेत, काय नेमकं म्हणतायत बघूयात.
ऐसे व्यक्ति के साथ है और इसीलिए बार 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 राजनीतिक ताकत उनको दी। और पिछले 4 दिन में भी Congress नेतृत्व ने खुले मन से सारे दरवाजे खोलकर कहा, परिवार का सदस्य अगर रास्ता भटक जाए, सुबह का भूला अगर शाम को घर वापस आ जाए, शाम का भूला अगर आज सुबह भी घर वापस आ जाए तो वो भूला नहीं कहलाता, वो परिवार का सदस्य है। पूरी बात सुनी जाएगी, हर बात का हल निकाला जाएगा। पर मुझे खेद है कि श्री Sachin Pilot और कुछ उनके मंत्री साथी वो भारतीय जनता पार्टी के षड्यंत्र में भटक कर Congress पार्टी की जनता के द्वारा चुनी गई, 8 करोड़ राजस्थानियों के द्वारा चुनी गई सरकार को गिराने का षड्यंत्र और साजिश कर रहे हैं। ये अस्वीकार्य है, ये किसी दल को स्वीकार नहीं हो सकता। इसीलिए बड़े दुखी मन से और खेद से Congress पार्टी ने कुछ निर्णय लिए हैं जिनकी व्याख्या करने के लिए बीच में आपके मैं उपस्थित हूं। पहली बात, श्री Sachin Pilot जी को, श्री विश्वेंद्र सिंह जी को और मीना जी का क्या नाम, और श्री रमेश मीना जी को उप मुख्यमंत्री और मंत्री पद के भार से फौरी तौर से मुक्त किया जाता है। दूसरा, हमारे बहुत तजर्बेकार और काबिल साथी जिन्होंने किसान के घर में जन्म लिया, जो ओबीसी से संबंधित हैं, जिन्होंने अपनी जमीन भी जोती और Congress की जमीन भी जोती, जो एक कार्यकर्ता के तौर पर जिला Congress कमेटी के अध्यक्ष के तौर से उठकर आए और आज राजस्थान की शिक्षा मंत्री के तौर पर सेवा कर रहे हैं, गोविंद सिंह डोटासरा जी को राजस्थान प्रदेश Congress कमेटी का नया अध्यक्ष बनाया जाता है। तीसरा, हमारे एक आदिवासी साथी जो विधायक भी हैं, युवा भी हैं, तरुणाई भी है, तजर्बा भी है, आगे बढ़ने का जज्बा भी है, हमारे साथी गणेश गोगरा विधायक को राजस्थान प्रांत युवा Congress का नया अध्यक्ष नियुक्त किया जाता है। हमारे एक और साथी हेम सिंह शेखावत जी, जो एक किसान परिवार से आते हैं, हेम सिंह शेखावत जी को राजस्थान प्रदेश सेवा दल का नया अध्यक्ष नियुक्त किया जाता है। मैं एक बार और दोहराऊंगा, Congress की सरकार व्यक्तियों पर नहीं टिकी, Congress की सरकार नीति और सिद्धांतों पर टिकी है।
Congress की सरकार राजस्थान की जनता के जनमत पर टिकी है. Congress की सरकार राजस्थान की जनता के सेवा के संकल्प पर टिकी है. कोरोना महामारी और आर्थिक संकट से जूझने के लिए कर्तव्य परायणता पर टिकी है. और पूरे 5 वर्षों तक Congress की सरकार राजस्थान की जनता की ये सेवा करने के लिए दृढ़ संकल्प है. नमस्कार, जय हिंद, धन्यवाद.
अरे आपण बघतोय रणदीप, आता महत्त्वाची माहिती दिलेली आहे. राजस्थानमधला सत्ता संघर्ष अखेर Sachin Pilot यांनाच भोवलेला आहे आणि Sachin Pilot यांना उपमुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आलेला आहे आणि त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष पदावरून सुद्धा त्यांना हटवण्यात आलेला आहे. Sachin Pilot यांनी बंडाचा झेंडा उभारला होता, मात्र कालच्या बैठकीत ते आले नाहीत. त्यानंतर रात्री जी बैठक झाली त्यामध्ये ते आले नाहीत. आज तरी सकाळी ते बैठकीला काँग्रेसच्या उपस्थित राहतील असं वाटत होतं, मात्र ते आलेले नाहीयेत. भाजपच्या षडयंत्रामध्ये कुठेतरी ते सहभागी झालेत का, त्यांच्या कहयात आलेत का, असं म्हणून Sachin Pilot यांच्याकडून ही दोन्ही पदं काढून घेण्यात आलेली आहेत. उपमुख्यमंत्री पद आणि प्रदेशाध्यक्ष पदावरून त्यांना हटवण्यात आलेलं आहे. त्यांच्याबरोबरच आणखी ही 2 मंत्री रमेश मीणा आणि विश्वेंद्र या दोघांनाही मंत्रिपदावरून दूर करण्यात आलेलं आहे. आता गोविंद सिंग हे Rajasthan Congress चे नवीन अध्यक्ष असणार आहेत. पण आत्ताची ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. Sachin Pilot Congress चं तरुण नेतृत्व आहे जे नाराज होते Ashok gehlot आणि त्यांच्यातला संघर्ष काही नवीन नव्हता. जेव्हापासून नियुक्ती उपमुख्यमंत्री पदावर झाली होती Sachin Pilot यांची, तेव्हापासूनचा हा संघर्ष होता. त्या संघर्षाला अखेर खूप मोठी धार काही दिवसांमध्ये मिळाली होती आणि गेल्या दोन्ही दिवसांमध्ये काँग्रेसच्या कोणत्याही बैठकीला आले नव्हते Sachin Pilot आणि त्यामुळे त्यांना हटवण्यात आलेले आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, खूप मोठा निर्णय आहे, कुठेतरी Sachin Pilot यांना या दोन्ही पदांवरून हटवण्यात आलंय, काढून घेतलंय काँग्रेसनं. मोठा धक्का Sachin Pilot यांना तर बसलाय, पण काँग्रेसला सुद्धा हा एक धक्का म्हणू शकतो.
एक मोठा निर्णय आहे ज्या पद्धतीने झालेला आहे की Sachin Pilot यांची आता तडखाफडकी उपमुख्यमंत्री पदावरून त्यांची गच्छंती करण्यात आलेली आहे. सोबतच त्यांच्या जागेवरती नवीन प्रदेशाध्यक्ष देखील नियुक्त करण्यात आले आहे. गोविंद दोत्रा हे जे आहेत यांना अपॉइंटमेंट यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे सचिन पायलटच्या गटासाठी. आणि सोबतच जर बघितलं आपण ज्या पद्धतीनं काँग्रेसचं राजकीय वादळ निर्माण झालं होतं, या राजकीय वादळ शमवण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचा निर्णय मानला जातो, ज्यामध्ये गोविंद सिंग डोटासरा यांना प्रदेशाध्यक्ष बनवण्यात आलेला आहे. सोबतच जर बघितलं आपण हे गोविंद सिंग डोटासरा जे आहे ते Ashok gehlot यांच्या गटातले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं पायलट यांची मुख्य उपमुख्यमंत्री पदावरून छत्ती करण्यात आलेली आहे, अशी माहिती काँग्रेसचे प्रवक्ते रणजित सिंग Surjewala यांनी दिलेली आहे.
Prashant, का निर्णय Congress ने हा घेतला? कारण हे कारण तर दिलं जात आहे की ते उपस्थित राहिले नाही आहेत, पण उपस्थित न राहणं हा एक मुद्दा असू शकतो. Sachin Pilot यांना मनवण्याचे प्रयत्न झालेले नाही आहेत का Congress कडून? कारण कालच्या दिवसभरात असं वाटत होतं, पण आता मात्र त्यांनी कठोर कारवाईच केलेली आहे आणि ही दोन्ही पदं त्यांच्याकडून काढून घेतली आहेत अक्षरशः.
केतकी, ज्या पद्धतीनं गेल्या 2 दिवसापासून म्हणजे साधारणतः 3 दिवसापासून राजस्थानचं राजकीय वादळ निर्माण झालेलं होतं, त्या राजस्थानच्या राजकीय वादळ कुठेतरी शमवण्यासाठी प्रयत्न Congress चा हायकमान देखील करत होतो. काल दिवसभर त्या Sachin Pilot यांची वाट पाहण्यात आली. त्यानंतर आज पुन्हा त्यांना पुन्हा एक संधी मिळावी यासाठी पुन्हा सकाळी 11 वाजता विधिमंडळ पक्षाची बैठक आयोजित करण्यात आली. कालही विधिमंडळ पक्षाची बैठक झाली, त्यामध्ये कुठलाही निर्णय होऊ शकला नाही. पण त्यावेळेस इशारा देण्यात आला होता की शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल आणि अशा वेळी आज पुन्हा वेळ दिल्यानंतर त्यांचे सर्व समर्थक आमदार आणि Sachin Pilot यांना देखील संधी देण्यात आली होती.
प्रशांत, मी तुला थांबवतेय कारण आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार व्यंकटेश केसरी आहेत.
पण त्यानंतर
केसरी सर, खूप मोठा निर्णय आहे Congress चा, पण आता म्हणजे Sachin Pilot यांना देखील हा धक्का आहे आणि खरोखरच भाजपच्या षडयंत्रात सहभागी आहेत म्हणून Sachin Pilot यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.
उघड आहे, ज्या अर्थी त्यांनी Congress ने पदमुक्त केलंय त्याच्या अगोदर त्यांनी Sachin Pilot यांच्याशी अनेक वेळेस बोलणी केली होती. Congress च्या ज्येष्ठ नेत्यांनी बोलणी केली होती, स्वतः राहुल गांधी, प्रियंका गांधी संपर्कात होत्या. परंतु हा निर्णय फार थंड डोक्याने म्हणतात, कोल्ड ब्लडेड जे म्हणतात त्या पद्धतीनं सचिनच्या लक्षात आलं, सचिन पायलटच्या, की त्यांचं भवितव्य Congress मध्ये सुरक्षित नाही, बीजेपीमध्ये गेल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. कारण ते पक्ष, प्रादेशिक पक्ष जरी त्यांनी आता काढला तर तो वाढणार कधी, त्याच्यानंतर मग सत्ता कधी येणार. शेवटी ही सत्तेची लढाई आहे. Sachin Pilot जाणार होते, त्यांच्या विरुद्ध Ashok gehlot यांच्याकडे पुरावे असावेत आणि त्या पुराव्यामुळेच त्यांनी आपलं बहुमतही सिद्ध केलं होतं की आमदार त्यांच्या ashok gehlot यांच्या मागे आहेत म्हणून. त्यामुळे संध्याकाळपर्यंत यांना पक्षातून काढलं नाही तर आश्चर्य वाटणार नाही, कारण पदमुक्त केलेलं आहे. आता याच्यानंतरची प्रतिक्रिया बीजेपी तर इन फेवर सचिन पायलटच्या बोलतात ते, पण स्वतः Sachin Pilot आणि ज्या 3 मंत्र्यांना काढलेलं आहे, म्हणजे पदमुक्त केलेलं आहे, पक्षातून नाही काढलं अजून, तर त्यांची रिॲक्शन आता तास 3 तासात किंवा केव्हा येऊ शकते आता 5-10 मिनिटात. आणि त्याच्यानंतर मग याचा अंतिम निर्णय असा होईल की त्यांना पक्षातून काढलं जाईल आणि त्याच्यानंतर मग हे सर्व प्रकरण जे असेल ते राज्यपालांच्या कोर्टात जाईल. मग राज्यपाल त्यांना सांगतील की तुम्ही बहुमत सिद्ध करा, विधिमंडळाचं अधिवेशन बोलवा आणि त्याच्यानंतर खरा घोडाबाजार सुरू होईल. पण हे एक दिसतंय की होमवर्क भाजप आणि Sachin Pilot यांनी पूर्ण केलेलं आहे आणि त्यांच्या त्या ॲज पर the schedule त्याप्रमाणे ते चाललेले आहेत.
केसरी सर, ज्योतिरादित्य शिंदे आणि Sachin Pilot हे दोघंही Congress चा तरुण चेहरा होते आणि त्याचबरोबर राहुल गांधींचे निकटवर्तीय होते. नाराज असलेल्या या दोन्ही तरुण नेतृत्वाला Congress ने योग्य संधी वेळेवर द्यायला हवी होती असं वाटत नाही का? कारण कपिल सिब्बल यांनी सुद्धा याबद्दलचं ट्विट केलेलं होतं की तबेल्यातून सगळे घोडे गेल्यानंतर मग Congress ला जाग येणार आहे का?
नाही, असं राजकारणामध्ये एक अथॉरिटी असते.
हम्म
त्या अथॉरिटीला जर तुम्ही ब्लॅकमेल करत असाल, दाब देत असाल तर पक्ष चालत नाही.
हम्म हम्म हम्म
त्यांच्याकडे वय होतं, त्यांना सत्ता मिळाली होती.
हम्म
सिंधियाला तर काहीच मिळालं नव्हतं, पण हे उपमुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर त्यांना प्रदेश Congress चे अध्यक्ष होते आणि त्यांना ते अधीर झाले होते.
बरोबर.
त्यांना त्यांचे जे अम्बिशन आहे, मला कुठल्याही परिस्थितीत करा, असे की त्यांना केलं असतं तरी Rajasthan Congress मध्ये डिव्हिजन हे कायमच राहणार होतं, कारण दुसरा कॅम्प एक बसू शकला नसता.
हम्म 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 हम्म
आता हे बीजेपी समजा गेले तर बीजेपी एक दिला आणि यांना सपोर्ट करेल नाही.
हम्म
ते मोदी आणि शाह आता जोपर्यंत सपोर्ट आहे तोपर्यंत चालू शकतील, पण तिथे पुन्हा कास्ट कॉम्बिनेशन, लोकल इक्वेशन्स आणि ज्यांना जे अम्बिशियस राजकारणामध्ये प्रत्येकजण महत्वाकांक्षी असतो तर त्याप्रमाणे ती त्यांचे गेम होणार.
बरोबर. हम्म हम्म
ते सिंधिया जसे सहजपणे बीजेपीत ऍक्सेप्ट झाले तसे हे Sachin Pilot होऊ शकणार नाहीत.
हम्म हम्म
सिंधिया याच्यासाठी झाले कारण सिंधियाच्या घरी जनसंघाची स्थापना झाली.
बरोबर.
कारण त्या ज्या राजमाता विजयाराजे शिंदे होत्या, त्यानंतर वसुंधरा राजे, परत त्यांची बहीण, हे सर्व बीजेपीमध्ये होते.
हम्म
त्यामुळे सिंधियाला तो ऍक्सेप्ट करण्यासाठी बीजेपीचा रँक अँड फाईल मध्ये काही खळबळ झाली नाही.
हम्म हम्म
पण सचिन पायलटची ती गोष्ट नाहीये.
हम्म हम्म
त्यांना इथं जसं फॅक्शन फेस करावं लागला तसं बीजेपी सुद्धा करावं लागेल तो.
हम्म
आणि आता बीजेपीचं डील काय त्यांच्याशी, त्यांना मुख्यमंत्री करणार की काय करणार ते अजून बाहेर झालं नाही, परंतु ते आज ते सुद्धा लवकरच बाहेर येऊ शकते.
हम्म
हे तर क्विड प्रो को काय म्हणून ते कळेल ते.
हम्म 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 हम्म
हा, तर त्यामुळं आता जो स्टेलमेट होता तो स्टेलमेट संपत चाललेला, आता ऍक्शन रिॲक्शन एकीकडे सुरू झालेलं आहे.
अगदी धन्यवाद केसरी सर आमच्याशी बोलल्याबद्दल. आपण बघतोय Sachin Pilot यांना दोन्ही पदावरून Congress नं हटवलेलं आहे. उपमुख्यमंत्री पद त्यांच्याकडून काढून घेण्यात आलं आहे, प्रदेशाध्यक्ष पद काढून घेण्यात आलं आहे. अजूनपर्यंत Congress मधून त्यांना Congress चं सदस्यत्व त्यांचं रद्द केलेलं नाहीये, पण ही एक खूप मोठी कारवाई आहे. आम्ही वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न करत होतो, Sachin Pilot कोणत्या तरी बैठकीला हजर राहतील असं वाटत होतं, मात्र असं काहीही झालेलं नाहीये. त्यामुळे Sachin Pilot यांना दोन्हीही पदांवरून Congress नं हटवलेलं आहे आणि त्यांच्यासोबतच दोन मंत्र्यांना देखील मंत्र्यांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. आता भाजपकडून काय प्रतिक्रिया येते, Sachin Pilot भाजपमध्ये जात आहेत का हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. यानंतर बघूयात राज्यातल्या घडामोडी. कृषी विद्यापीठाच्या अंतिम परीक्षेत कोविड प्रमोटेड हा शिक्का मारलेला नाहीये, गुणपत्रिका दिलेल्या नाहीत, ऐकीव बाबींवर विश्वास ठेवू नये असं आवाहन राज्याचे कृषी मंत्री दादा भुसे यांनी केलंय. विद्यार्थ्यांना कृषी विद्यापीठातर्फे दिल्या जाणाऱ्या गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्रांवर कोविड-19 असा उल्लेख नसेल.
आधीच्या सत्रातल्या परीक्षेचे गुण आणि शेवटच्या वर्षांचे 50% गुण या सूत्रानुसार निकाल जाहीर करण्यात येणार आहे. जुलै महिन्याच्या शेवटी कृषी विद्यापीठाचा हा निकाल जाहीर होईल. विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी काळजी करण्याचं काहीही कारण नाही असं देखील दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे.
कोविड काळात ज्या परीक्षांचे विद्यार्थी पास झाले आहेत त्यांच्यावर कोविडचा शिक्का लावला जाईल ही भीती विरोधकांनी वारंवार व्यक्त केली होती आणि ती कुठेतरी खरी ठरताना दिसते. कृषी महाविद्यालय अकोला या ठिकाणी हा शिक्का मारून विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिल्याची बाब समोर आली आहे. आपल्यासोबत कृषी मंत्री दादा भुसे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. वारंवार विरोधक आरोप करत होते की अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिलं जाईल आणि ते कुठेतरी खरं ठरलं.
माननीय नामदार आदित्य ठाकरे साहेबांनी या संदर्भामध्ये विचारणा केली. ताबडतोबीने याची चौकशी करण्यात येईल. जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि या आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या तमाम विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना आश्वस्त करू इच्छितो की आपलं मार्कशीट आणि सर्टिफिकेट या दोघांवरही कोविड-19चा उल्लेख असणार नाही.
पण साहेब, एवढा मोठा विषय आहे, कृषी मंत्र्यांना या ठिकाणी विश्वासात घेतलं जात नाही, विद्यापीठांकडनं थेट अशा पद्धतीने कॉलेजांना निर्देश दिले जातात.
याचं चौकशी करण्याचे पण आदेश दिलेले आहेत आणि चौकशीमधनं जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
नक्कीच विद्यापीठाच्या चौकशीचे आदेश कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनायक Praful Salunkhe, News18 Lokmat, Mumbai.
गुणपत्रिकांवर कोविड-19 असा शिक्का मारला नाही असं स्वतः कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलंय. पुढची बातमी बघूयात. मान्सून लांबल्यानं राज्यातल्या शेतकऱ्यांच्या चिंतेत मोठी वाढ झाली आहे. खत आणि बियाणांचा काळा बाजार होतोय. खरेदीसाठी तासनतास रांगेत उभे राहणारे शेतकरी, मका पिकावर लष्करी अळीची वाढलेली लागण आणि त्यातच निधी नसल्यानं मिळत नसलेला पीक कर्ज अशा एक ना अनेक अडचणींचा सामना सध्या शेतकरी करतायत. कृषी मंत्री दादा भुसे यांच्याशी आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी केलेली ही खास बातचीत.
शेतकरी हताश आहे, निराश आहे. 3300 कोटी तुम्ही मंजूर केले पीक कर्जासाठी, 930 कोटी आले. काय नेमकं घोडं होतंय? राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा कसा मिळणार?
नाशिकची गोष्ट
नाशिकमध्ये तर 930 कोटी झाले, पण त्याचबरोबर राज्यामध्येही पीक कर्जावर तर बरीच परिस्थिती आहे. काय सांगाल?
नाही बघा, जिथपर्यंत नाशिक जिल्ह्याचा विषय तर आत्तापर्यंत साधारणतः एक 34% पीक कर्जाचा अचिव्हमेंट झालेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले ही जी काही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी कर्जमुक्तीच्या संदर्भातली योजना होती, साधारणतः एक 4 दिवसापूर्वीच मला वाटतं की एक 950 कोटी रुपयाच्या पर्यंतचा निधी प्राप्त झालेला आहे आणि हा 950 कोटी रुपये त्या शेतकरी बांधवांना रिफायनान्स करावा अशा अटीसह तो आलेला आहे आणि म्हणून हा आकडा निश्चितपणे एक आठवड्याभराच्या आत 75% पुढे जाईल आणि तसाही ऑलरेडी उशीर झालेला आहे. परंतु मला वाटतं की पुढच्या वर्षाच्यापासून याचं आपण नियोजन यापूर्वीच केलं पाहिजे आणि शक्यतो मे महिन्याच्या शेवटी किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांना बियाणं विकत घेण्याच्या दृष्टिकोनातनं, खते घेण्याच्या दृष्टिकोनातनं हा निधी उपलब्ध झाला पाहिजे.
दादा नक्कीच, म्हणजे एकंदरीत पीक कर्जावरनं की आत्ता जरी तुम्ही मान्य करत असाल की ठीक आहे पुढच्या वर्षी नियोजन आपण योग्य करू, यावर्षी अडचण नक्की येते, ठीक आहे पुढच्या वर्षीच्या नियोजनाकडे तुम्ही लक्ष द्या, चांगली गोष्ट, पण खत आणि बियाणांच्या अडचणी तशाच आहे. म्हणजे की संगमनेरला तर महसूल मंत्र्यांच्या इथेच दुनियाभरच्या रांगा लागल्या, तुम्हाला स्वतःला काळा बाजार करणाऱ्यांवर कारवाई करावी लागली. फक्त छोट्या विक्रेत्यांवर कारवाई होते का? बड्या धेंडांना सोडलं जातंय का? गुणनियंत्रक विभाग काय करतोय कृषी खात्याचा?
छोटे मोठे असा बिलकुल विषय होणार नाही. ज्याची चूक असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. आपण बघितलं असेल की बियाण्याच्या संदर्भामध्ये पहिल्यांदाच कंपन्यांवर गुन्हे दाखल झाले, 25 पेक्षा जास्त कंपन्यांवर गुन्हे दाखल झाले आणि म्हणून ज्याची चूक असेल त्याच्या पदरात ती चूक घातली जाईल. होऊ शकतं की एखादा 2 दिवस बियाण्याच्या रॅकच्या संदर्भामध्ये पुढे पाठीमागे झालं असेल, मी काही नाकारत नाही. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दर पाठीमागचे 2-5 वर्षांचा जर आपण आढावा घेतला तर साधारणतः पावसाळा हा जून महिन्याच्या शेवटी जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस व्हायचा आणि साधारणतः पहिल्या जुलैचा पहिल्या दुसऱ्या आठवड्यापासून पेरणी आपली सुरू व्हायची. चालू वर्षाला आत्ताच्या घडीला जर आपण आकडेवारी घेतली तर महाराष्ट्रव्यापी 80% पेरणी आपली पूर्ण झालेली आहे आणि भात लागवडचं जे क्षेत्र आहे आता थोडासा पावसाची आपण तिकडे वाट पाहत आहोत आणि तो पाऊस झाला की भात लागवड आता सुरू त्या ठिकाणी झालेली आहे.
राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा या सरकारला धन्यवाद व्यक्त करायची इच्छा आहे, मानायची इच्छा आहे, जर ते सगळेच पैसे वेळेवर मिळाले, अनुशेष लवकर भरून निघाला. आश्वासन अनेक आहेत, करण्यासारखं खूप आहे, बळीराजा सुद्धा प्रतीक्षेत आहे पावसासह सरकारकडनं मिळणाऱ्या सगळ्याच उपाययोजना, सवलती आणि मदतीच्या सुद्धा. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, News18 Lokmat, Nashik.
यानंतरची बातमी आहे कोल्हापूरमधली. इचलकरंजीला पाणी देण्यावरून पुन्हा एकदा आंदोलन पेटलेलं आहे. दूधगंगा नदीच्या पुलावर धरणं आंदोलन सध्या सुरू आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष समरजित राजे घाटगे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे. या आंदोलनामध्ये 4 तालुक्यातले शेतकरी एकवटलेत. कागल तालुक्यातल्या बिद्री कोल्हापूर रस्ता या आंदोलकांनी बंद केलाय. ऐन पावसाळ्यामध्ये पाण्यावरून हा संघर्ष पेटलाय. दूधगंगा नदीमधून इचलकरंजी शहराला पाणी द्यायला या सगळ्या लोकांचा विरोध आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी संदीप राजोळकर. संदीप, समरजित घाटगेंनी या आधी सुद्धा या शेतकऱ्यांची भेट घेतली होती आणि तेव्हाच हे संकेत सुद्धा दिलेले होते. आता नेमकं काय घडतंय आणि या आंदोलनाची दखल घेतली गेली आहे का?
खरं तर केतकी, कोल्हापूरला पाणीदार जिल्हा म्हणून ओळखलं जातं आणि ऐन पावसाळ्यात याच पाणीदार जिल्ह्यात पाण्यासाठी रास्ता रोको करावं लागणं, धरणे आंदोलन करावं लागणं हे दुर्दैव म्हणावं लागेल. कारण सुळकूड पाणी योजना ही इचलकरंजी शहरासाठी आहे. आपल्याला माहिती आहे की पंचगंगा नदीमधून इचलकरंजी आणि कोल्हापूर आणि बाकीच्या गावांना पाणी पुरवठा केला जातो. मात्र दूधगंगा नदी जी आहे त्या नदीमधून जे सुळकूड गाव आहे तिथून पाणी उपसा केला जाणार आहे तो इचलकरंजी शहरासाठी. पण कागल तालुक्यातले जे सगळे शेतकरी आहेत, म्हणजे दूधगंगा नदी काठावरची जी सगळी गावं आहेत त्या गावांचा मात्र मोठा विरोध आहे. काळम्मावाडी धरणावर हे दूधगंगा धरण आहे आणि बरंचसं पाणी कर्नाटकाला देखील जातं, तसा करार देखील करण्यात आला आहे. त्यामुळे इचलकरंजीला जर पाणी देण्याचा निर्णय झाला तर शेतीसाठी आणि पिण्यासाठी कागल तालुक्याला आणि इतर गावांना सगळ्या पाणी कमी पडेल असा त्यांचा आरोप आहे आणि म्हणूनच हे आंदोलन करण्यात आलं आहे. महत्वाचं म्हणजे इचलकरंजीमध्ये देखील आपल्याला माहिती आहे भाजपची सत्ता आहे, नगराध्यक्ष भाजपचे आहेत आणि समरजित घाटगे देखील भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यामुळे भाजप विरुद्ध भाजप अशी तर लढाई आहेच, मात्र आता शेतकरी आणि ग्रामस्थ रस्त्यावर उतरले आहेत, त्यामुळे पुन्हा हे आंदोलन पेटण्याची यापुढे देखील शक्यता वर्तवण्यात येते. केतकी.
धन्यवाद संदीप या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि याबरोबरच या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.